आषाढी एकादशीनिमित्त मिरजेतील ऐतिहासिक अशा गर्डर विठ्ठल मंदिर येथे विठ्ठल रखुमाईची विधिवत पूजा करीत या पावन पर्वानिमित्त उपस्थित भाविकांना राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गर्डर विठ्ठल मंदिर ट्रस्टतर्फे चालवलेल्या सामाजिक कार्याचे डॉक्टर सुरेश खाडे यांनी कौतुक केले आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या काळात सर्व भाविकांना सुखी निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना यावेळी खाडे यांनी केली. यावेळी मंदिर ट्रस्टतर्फे डॉक्टर सुरेश खाडे यांचा सत्कार करण्यात आला. मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय सरवदे, उपाध्यक्ष दत्तात्रय बोंगळे, प्रवीण रेळकर, राहुल रेळकर, सुधीर अवसरे, सुनील खटावकर, पांडुरंग गणबवले, गोपाळ वायचळ तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी, बाल दिंडीला ह्या जवळजवळ सदतीस वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली पंधरा वर्ष तरी मी दिंडीला मी उपस्थित दाखवतो. निश्चित हा सोहळा आज पाठीमागं बघितला आपण तर सगळ्या माता बहिणी, फुगडी, मुलं, लहान मुली फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंदोत्सव साजरा होतोय. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह, एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मिरजामध्ये होतोय.
मुलं इकडची थांबलेली या, इकडची थांबलेली मुलं या.
तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पालखी.
आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला दोन वाजता, दोन ते चार. त्यानंतर आम्ही इथं आलो, गरुड मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बालदिंडीमध्ये आम्ही सामील झालो.
बेळगे साहेब, दोन मिनिटं माईक.
आम्हाला खूप आनंद वाटला. रातचा जो शनिवार सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना ह्या का आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.